नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून म्हणजे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपासून लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होण्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती सोशल मीडियाच्या माध्यमातून महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी दिली. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक प्रसिद्धी पत्रकसुद्धा प्रसिद्ध केलं आणि त्याच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून जमा होतील असं जाहीर केलं. परंतु मित्रांनो, आज सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. अनेक लोकांच्या माध्यमातून आपल्याला कमेंट्स आल्या की सर, तुम्ही जी व्हिडिओ बनवली होती की आजपासून हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील, परंतु सर अद्यापसुद्धा आमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. नेमका हा प्रकार काय आहे, ही बातमी खरी आहे का खोटी आहे, अशा अनेक लोकांनी आपल्या कमेंटच्या माध्यमातून आपल्याकडे तक्रार केली. काही शेतकऱ्यांनी आपल्याला फोनसुद्धा केले की सर पैसे जमा होणार होते, अद्याप पैसे जमा झालेले नाही, हा नेमका प्रकार काय आहे? तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आज पैसे जमा होणार होते, परंतु ते पैसे जमा झाले नाही. नेमके काय कारण आहे, पैसे कधी जमा होणार आहेत, हा नेमका विषय काय, प्रकरण काय, याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून जमा होणार होते, परंतु काही लोकांच्या, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगतो की नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत किंवा झालेले सुद्धा आहेत. मग अशा कोणते शेतकरी आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत? ज्या शेतकऱ्यांना चौथा आणि पाचवा, बघा, ज्या शेतकऱ्यांना चौथा आणि पाचवा हप्ता जमा झालेला नव्हता त्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये आज जमा झालेले आहेत. हे पैसे त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे किंवा के वाय सी, डी बी टी अनेक अडचणीमुळे हे पैसे त्यांना चौथा आणि पाचवा हप्ता मिळाला नव्हता, तर तो हप्ता आज आजपासून किंवा तो हप्ता आज त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. आत्ता राहिला प्रश्न असा की सहावा हप्ता कधी येणार. आता प्रश्न हा राहिला की जो सहावा हप्ता होता हा हप्ता कधी येणार. तर आज फक्त जे अगोदरचे हप्ते ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नव्हते ते हप्ते सर्वांच्या बँक खात्यामध्ये आज जमा झालेले आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल किंवा अनेक माध्यमातून तुम्हाला हेही कळलं असेल की बँक हॉलिडे असल्या कारणामुळे तुम्हाला हे पैसे आलेले नसतील वगैरे सगळ्या गोष्टी. लाडकी बहीण योजना सुट्टी असो किंवा नसो तरीसुद्धा जमा होत होते का, तर डीबीटीच्या माध्यमातून. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे पैसे सुद्धा डीबीटीच्या माध्यमातूनच येतात, त्यामुळे सुट्टीचा काहीही या ठिकाणी ऑप्शन नाही. सुट्टी असो किंवा नसो तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे फक्त जुने पैसे लाभार्थ्यांना मिळाले आहेत. नवीन शेतकऱ्यांना पैसे हे उद्या किंवा परवा एक तारखेच्या आतमध्ये हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. परंतु त्याचबरोबर तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे मागे पुढे सुद्धा होऊ शकतात. परंतु शेतकरी मित्रांनो, हे पैसे तुमचे आहेत.
तुम्हाला हे पैसे मिळणारच आहेत, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. अनेक माध्यमातून तुम्ही आमच्याशी संपर्क साधताय का, तर तुम्हाला आम्ही सांगितलेल्या माहितीवरती विश्वास आहे, पटत आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की पैसे येतील किंवा नाही येणार. राज्य सरकारने सुद्धा घोषित केलंय तरी सुद्धा आलेलं नाही, किंवा आम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं की आजपासून पैसे येणार आहेत, अद्याप आलेले नाही आहेत. तर या सर्व प्रश्नाचं उत्तर, या सर्व अडचणीचं उत्तर या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. पैसे का आलेले नाहीत आणि कधी येणार आहेत, कोणाचे पैसे आले, कोणाचे पैसे नाही आले, याविषयी ए टू झेड माहिती या ठिकाणी आपण समजावून सांगितले. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असल्या कारणाने ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.